विद्यार्थी मित्रांनो, एकदा ह्या ई आयकडे लक्ष देऊन बघा आणि जर तुम्हाला असं वाटते की ई आय आम्हाला कळला आहे, ई आय आम्हाला वाचता येतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. पण जर ई आयचा नेमका आवाज काय काढतात हे जर तुम्हाला माहिती नसेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अर्थात घाई करू नका की आम्हाला ई आयवाले शब्द वाचता येत आहेत, कारण तुम्हाला मी ह्या तीन पद्धती किंवा तीन आवाज सांगणार आहे, जेणेकरून त्यानंतर ई आयचा कुठलाही स्वर जेव्हा तुम्हाला स्पेलिंगमध्ये दिसेल तुम्ही एक्झॅक्टली त्याचा आवाज काढाल आणि कुठलाही कठीणातला कठीण शब्द तुम्ही इझिली वाचाल. सो सिम्पली बघा, जनरली ई आयचा आवाज काय, तर जनरली ई आयचा आवाज तुम्हाला काढायचा आहे ई. ई आपल्या मराठीमध्ये जी वेलांटी असते की नाही, जसं आपण ब ला वेलांटी बी, प ला वेलांटी पी, तसं समजून घ्या की ई आय लागला की ती वेलांटी आहे इंग्रजांची. म्हणजे आता इथे तुम्हाला दिसतंय का, हा स आहे, स ला ई आय लागला म्हणजे सी, सो सी आणि हा झ. काही मुलं सीझे वाचतात, पण तुम्हाला माहिती आहे ना शेवटचा ई नेहमी इंग्लिशमध्ये सायलेंट असतो, सो सीज. आता इथे बघा, येस प्रो, हा ट ला ई टी आणि न, प्रोटीन. प्रोटीन. I hope तुम्हाला कळलंय, प्रोटीन. आता इथे बघा, येस सी आणि इथे झर. आता काही जणांनी झॉर वाचलंय, तुम्ही वाचलंय का कोणी झॉर? तुम्ही म्हणा येस सर आम्ही झॉर पण वाचलंय. येस, कधी कधी काय होतं आपण ओला बघतो आणि आपल्याला वाटतं की ऑ त्याचा साऊंड आहे, पण जनरली शक्यतो ओ आर शेवटी येतो ना त्यावेळी तो अर सारखा आवाज काढतो, जसं की सीझर. व्हेरी गुड. री, हा स ला वेलांटी सी आणि हा व शेवटचा ई वाचायचा नाही, So receive, receive. Yes, C, स ला ई आय सी आणि ल ला I N G म्हणजे लिंग, सिलिंग, सी लिंग. येस, बे बीज, बेबीज. सो एक गोष्ट तर तुम्हाला ही माहिती पण असेल, अगोदरच माहिती असेल की ई आयला आपण ई वाचायचं, पण हे शब्द सोडून आता पुढे जेव्हा आपण शब्द बघतोय <clears throat> E एचा, ई आयचा अजून एक आवाज असतो आणि तो म्हणजे ए.
पण बऱ्याच मुलांना ए नेमका कुठे वाचायचं हेच कळत नाही आणि त्यामुळे मग गोंधळ होतो की इथे सीज म्हणायचं की सेज म्हणायचं, कारण जर शब्द ओळखीचा नसेल तर मग तुमचं कन्फ्युजन होऊ शकेल. सो नंबर वन टिप्स लक्षात ठेवा, जेव्हा ई आयच्या पुढे तुम्ही जेव्हा कुठेही ई आय बघताय त्याच्या पुढे जर सायलेंट लेटर असेल, जसं आता इथे बघा, तुम्हाला माहिती आहे ना जी एच आपण नेहमी सायलेंट करतो. सो अशा कंडिशनमध्ये जेव्हा कुठलाही I E आयच्या पुढे लेटर सायलेंट होईल त्यावेळी तुम्हाला ई आवाज न काढता ए आवाज काढायचा आहे. जसं आता तुम्हाला कळलं असेल हा फ्र आहे, फ्रला फ्री म्हणू नका, फ्रे म्हणा. येस, सोपं आहे की नाही? फ्रेट, how simple. आता इथे बघा, येस, जी एचला आपण सायलेंट केलं, सो याला विट म्हणू नका, वेट. आता इथे जी एच सायलेंट आहे. आता या ई आयला ई म्हणू नका, ए म्हणा, एट. खूप सोपं आहे. आता इथे बघा, ई आयच्या पुढे जी एन आला आहे, पण जनरली जेव्हा जी एन येतो त्यावेळी जी एनच्या कॉम्बिनेशनमध्ये आणि तो खास करून जी एन शेवटी असतो, तुम्हाला जी सायलेंट करायचा असतो. सो आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? येस, फॉ. आता हा रे आणि हा न, फॉरेन. सिम्पल. सो जेव्हा ई आयच्या पुढला शब्द तुम्हाला सायलेंट करायचा आहे तुम्हाला त्याला ए वाचायचा आहे. आता इथे शेवटचा जी एच सुद्धा आपण सायलेंट करतो, तुम्हाला माहिती आहे. काही वेळा तो फ वाचतो, काही वेळा सायलेंट करतो. याच्यावर मी सेपरेटली एक व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन जरूर बघा. आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? ने. ने म्हणजे काय तर घोड्याचं खिंकाळणे, ने. सो इथे नी वाचला नाही, ने. आता हा शब्द तर आपल्या नेहमीच्या सगळ्यांच्या परिचयाचा असतो. जी एच सायलेंट झाला. आता तुम्ही इथे काय वाचणार? ने. बर, आता इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्या. बरीच मुलं काय करतात, नेबावर वगैरे वाचायला जातात. ओ यू आर लागला की नाही शेवटी की तुम्हाला त्याला अरच वाचायचं आहे, जसं की नेबर. आता इथे जी एच सायलेंट झाला, तुम्ही काय वाचलं? येस, वे ट. सो एक गोष्ट तर तुमच्या लक्षात आली की जे सायलेंट लेटर्स असतात, सायलेंट लेटर्स असं लक्षात ठेवा, सायलेंट लेटर्सच्या अगोदरचा ई आय नेहमी ए वाचायचा. आता दुसरी गोष्ट, जे छोटे शब्द असतील की नाही, जनरली छोटे लहान शब्द, आता तुम्ही हे शब्द बघताय तर हे जनरली हे छोटे शब्द आहेत आणि हे वाचताना तुम्हाला ए असा आवाज काढायचा आहे, ई असा नाही. जसा हा शब्द तुम्ही वाचताना काय वाचणार? येस, वेल. ओके, तुम्ही व म्हणू शकता वेल, it's well. आता हा शब्द बघा, हा र ई आय लागला, रेन. काय वाचला आपण? रेन, रेन नाही. आता इथे येस, ह ला ई आय लागला, ही वाचू नका, हे. पण आता ॲक्च्युली ना इथे ह चा साऊंड होत नाही, ते अ चा साऊंड होतो. अर्थात ही वेगळी गोष्ट झाली उच्चाराची, बट त्यानंतर तुम्हाला सो इथे हे न म्हणते ए अ ए ए एअर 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 म्हणजे वारस. थोडासा उच्चार थोडासा वेगळा वाटेल तुम्हाला, कारण हचा साऊंड इथे होत नाही, काही स्पेलिंगमध्ये हचा साऊंड होत नाही तुम्हाला माहिती आहे. द ला ई आय लागलाय, सो दे, द्यार. आता अ कुठून येतोय असं नवीन जर तुम्हाला टेन्शन असेल तर मी तुम्हाला सांगितलंय, जनरली रचा जेव्हा उच्चार होतो त्याच्या अगोदर आपण अ हलकासा टाका, म्हणजे तुमचा राईट उच्चार होईल, they are, hair. So इथे ह्या दोन गोष्टी I hope तुम्हाला समजल्या. आता तुम्हाला जर एखादा शब्द माहिती असेल की सर ई आय स्पेलिंगमध्ये आहे पण त्याचा उच्चार मात्र ए होतो, तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असे शब्द कॉमेंट बॉक्समध्ये जमायला पाहिजे, जेणेकरून इतरांनासुद्धा ते शब्द ओळखीचे होतील. कॉमेंट बॉक्समध्ये वाचता वाचताना ते कॉमेंट्स करत असताना तुमची कॉमेंट्स बघतील आणि त्यांना कळेल की या श स्पेलिंगमध्ये सुद्धा ए वाचला जातो आहे. त्यानंतर ई आयचा उच्चार तुम्हाला आई करायचा आहे, पण आई हा उच्चार कोणत्या कंडिशनमध्ये करायचा हे पण समजून घ्या. खूप काही शब्द नाही आहेत. जसं आता बघा, बरीच मुलं काय करतात, याला वाचतात फ्रीड. त्यांच्या दृष्टिकोनातून हा फ्रीड शब्द आहे. काही म्हणतील सर आम्ही फ्रेड वाचला, पण इथे ई किंवा ए कुठलाही उच्चार नाही, इथे आई आहे, फ्राईड. आता तुम्ही म्हणणार सर हे तर कन्फ्युजन आहे आम्हाला, बरोबर? तर हे असं का? तर एक लक्षात घ्या, हा जो ई डी आहे ना हा सफिक्स आहे. हे जे ई डी असतात हे सफिक्स असतात. सफिक्स म्हणजे पाठीमागून आलेले शब्द. ओरिजिनली हा शब्द आहे एफ आर वाय, म्हणजे फ्राय, फ्राय, लक्षात आलं का? I. So fry शब्दाला फक्त तो ईडी लागलाय, सो फ्राईड. मग तुम्ही म्हणणार सर फ्राय शब्दाला ईडी लागला तर मग असं व्हायला पाहिजे, पण इंग्रजीतला रूल काय असतो की हा वाय काढून टाका, तिथे आय लिहा, फ्राईड, आणि त्यामुळे तो आई तसाच राहतो. जसं आता इथे बघा, तुम्हाला वाटेल फ्लीज वाचायला पाहिजे, बरोबर, किंवा फ्लेज, बट हा जो ई एस लागला आहे हा त्या शब्दाला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये करताना आपण तसं करतो की व्हर्बला एस लावतो, पण ओरिजिनली हा शब्द काय आहे, जसं हा उच्चार काय होईल, फ्लाईज. लक्षात आलं का? पण ओरिजिनली तो शब्द आहे फ्लाय. फ्लाय, फ्लाय उडणे, त्याला फ्लाईज केलं, वाय काढला तिथे आय लिहिलाय. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, आय आणि ई एकत्र आहेत. जसं आता हा शब्द तुम्ही ट्रीट नाही वाचणार, येस, तुम्ही वाचणार ट्राईड. सो तुम्हाला एक गोष्ट ह्याच्यातून एक लक्षात येईल की हे सगळे व्हर्ब्स आहेत. जनरली हे व्हर्ब्स आहेत हे लक्षात घ्या. क्रियापद छोटी छोटी, फ्राय, फ्लाय, ट्राय, क्राय, छोटे छोटे शब्द ज्यांना ईडी लागलं की त्यांना ई किंवा ए म्हणायचं नाही, त्यांना नेहमी ट्राईड, क्राईड, फ्राईड, फ्लाईट असं म्हणा. हा शब्द मात्र बघा, तुम्हाला असं वाटेल सर मगाशी सांगितलेल्या पद्धतीने जी एच सायलेंट केला की ए म्हणायचं. सो मे बी तुम्ही हेट म्हणाल, पण तिथे तुम्हाला हाईट म्हणावं लागतं, आईट. असे अपवादात्मक शब्द डेफिनेटली इंग्रजीमध्ये असतात जे तुम्हाला पाठांतरसुद्धा करावे लागतील. बट I hope आजचा जो विषय होता तो तुम्हाला कळला असेल आणि हेतू जो माझा आहे की तुम्हाला शब्द सहज वाचता यायला पाहिजेत, हा हेतू साध्य झाला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.